आरक्षणासंदर्भातला राणे समितीनं दिलेला अहवाल सरकारनं हायकोर्टात योग्य पद्धतीनं मांडला नव्हता, त्यामुळे मराठा आरक्षण म्हणजे नव्या रॅपरमध्ये तेच चॉकलेट देण्यात आल्याची प्रतिक्रिया नितेश राणे यांनी दिली आहे. Solapur पुणे महामार्गावर वारंवार मडकी वस्तीजवळ अपघात होऊ लागल्यानं गुरुवारी सायंकाळी महापालिका, पोलीस, महामार्ग विभाग आदी विविध अधिकाऱ्यांनी संयुक्तपणे पाहणी केली. Shivsena पक्षप्रमुख Udhavthakrey यांनी आझाद मैदानात जाऊन मराठा बांधवांची भेट घेतल्यानं उपोषणाला बसलेल्या मराठा आंदोलकांनी अखेर आपलं उपोषण मागे घेतलं आहे. Solapur महापालिकेच्या गुरुवारी झालेल्या सर्वसाधारण सभेत महापालिकेचे आयुक्त अविनाश ढाकणे आणि नगरसेवक आनंद चंदनशिवे यांच्यात शाब्दिक चकमक. जागा खरेदी विक्री, जागा भाड्याने देणे घेणे, प्लॉट, फ्लॅट, घर, दुकान, जमीन खरेदी विक्री, भाड्याने देणे घेणे, बांधकाम परवाना काढणे, जागेची मोजणी करणे, सिटी सर्वेची खरेदी विक्रीची सर्व प्रकारची कागदोपत्री कामे करण्यासाठी 35 वर्षापासूनचे विश्वसनीय नाव KantilalBhate real estate consulting presents Ruchika agency. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur. संपर्क अंजली मालाणी, मोबाईल 8805 314991 आणि 9960833767. मराठा समाजाला 16% आरक्षण जाहीर. सोलापुरात ठिकठिकाणी मराठा समाज बांधवांनी केला जल्लोष. मराठा समाजासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला असून मराठा आरक्षणाचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. गुरुवारी विधानसभेत मराठा आरक्षणासंदर्भातील विधेयक दोन्ही सभागृहात मंजूर करण्यात आले. भाजपानं मराठा समाजाला प्रामाणिकपणे आरक्षण दिलंय. हे आरक्षण न्यायालयात टिकवण्यासाठी आम्ही वकिलांची फौज उभे करू, शिक्षण मंत्री विनोद तावडे यांची प्रतिक्रिया. लोकमंगल दूध प्रकल्प फसवणूक प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे. दुष्काळात 13वा महिना, भाजीपाल्याला कवडीमोल भाव. पहा yes news Marathi चा स्पेशल रिपोर्ट.
सविस्तर वृत्त पाहण्यासाठी yesnewsmarathi.com या वेब पोर्टलला आणि यूट्यूबला जरूर भेट द्या.
HoteAishwaryaची फूड होम डिलिव्हरी सर्व्हिस आता अगदी फ्री. अस्सल महाराष्ट्रीयन आणि पंजाबी डिशेसच्या किमान 200 रुपयाच्या ऑर्डरवर मिळवा फूड होम डिलिव्हरी सर्व्हिस अगदी मोफत.
दिनांक 8 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर दरम्यान ऑर्डर दिल्यास 20% डिस्काउंट. वेळ सकाळी 11 ते रात्री 10 वाजेपर्यंतच. संपर्क 9921339560, 2629491 आणि 2629492. HoteAishwarya, Murarji Peth, Solapur. Pearl adventure park, सोलापुरातलं नवं ॲडव्हेंचरचं ठिकाण. Archery, bull ride, rocket injector, commando training, net climbing, ATV off road bike, rappelling, rifle shooting, bungee jumping असे चित्तथरारक खेळ आणि फूड पार्कचा आनंद घ्या. विविध खेळांचा नजराणा लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी हक्काचं करमणुकीचं ठिकाण. Pearl adventure park, Pearl garden, Rupabhavani मंदिराजवळ, Solapur. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5. पर्ल ॲडव्हेंचर पार्क, एकदा या आणि साहसी खेळांचा अनुभव घ्या.